कारण हे नागरिकांचं पुन्हा पुन्हा जे कचरा टाकणं आहे, तर मी या माध्यमातून आपल्या सर्वांच्या माध्यमातून असं आवाहन करतो नागरिकांना की नागरिकांनी नाल्यामध्ये कचरा टाकू नये, जेणेकरून की मग आपल्याला उद्या पावसाळ्यामध्ये पाऊस आल्यानंतर नाल्यामध्ये चोकअप होणार नाही आणि घरामध्ये पाणी शिरणार नाही.
नागरिकांना
या मान्सूनमध्ये कुठल्याही प्रकारची कशीही परिस्थिती उद्भवली तरी यांत्रिकी विभागाची सगळं यंत्रणा आणि मनुष्यबळ 100% तयार आहे अशी मी खात्री देतो.
तयार आहे.
8551058080 असा तो कंट्रोल रूमचा नंबर आहे, असा कंट्रोल रूम आहे. त्या कंट्रोल रूमवर 24 तास कर्मचारी असतो आणि पावसाळ्याच्या पूर्ण पिरियडमध्ये ही कंट्रोल रूम आम्ही सज्ज ठेवतो.
नमस्कार, मी तौसिफ अहमद, माहिती व जनसंपर्क अधिकारी, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका. आपले सर्वांचे स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतर्फे मान्सून पूर्व तयारीसाठी करण्यात आलेली तयारीचा आढावा घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, नैसर्गिक आपत्ती असो की कुठल्याही आपत्ती, त्यात तत्परतेने तोंड देत महानगरपालिका सर्वात पुढे असते. याचं नुकतंच उदाहरण म्हणजे गॅस गळतीचा तो प्रकरण आहे. ते आपल्या सर्वांना आठवत असेल की कशा प्रकारे महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी आपले जीव संकटात टाकून त्या परिस्थितीला आपण तोंड दिलेलं आहे. तर आज आपल्यासोबत आहे यांत्रिकी विभागाचे कार्यकारी अभियंता श्री अमोल कुलकर्णी. आपण यांच्याकडून जाणून घेऊ की मान्सून पूर्व तयारी यांच्या विभागातर्फे कशा प्रकारे करण्यात आलेली आहे. सर, आपले स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार सर, धन्यवाद.
नमस्कार सर, आपण काय काय तयारी केलेली आहे नेमकी?
मान्सूनपूर्व तयारीच्या अनुषंगानं आम्ही माननीय प्रशासक महोदयांच्या मार्गदर्शनाखाली 2 एप्रिलपासून नालेसफाई सुरू केली. त्या नालेसफाईच्यासाठी 10 JCB, 5 Poclain, 5 tractor, 10 tipper अशी यंत्रणा वापरली. साधारणतः 6000 मेट्रिक टन मलबा त्या माध्यमातून उचललेला आहे आणि 114 किलोमीटर नाल्यांची सफाई त्या माध्यमातून केलेली आहे. अशा पद्धतीनं नालेसफाई मागच्या 2 महिन्यामध्ये माननीय प्रशासक महोदयांच्या मार्गदर्शनाखाली, सिटी इंजिनियर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या 2 महिन्यापासून खूप चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि विश्वास आहे मला की नालेसफाई खूप चांगली झालेली आहे आणि कुठल्याही नाल्यामध्ये गाळ अटकणार नाही किंवा पाणी साचणार नाही अशा पद्धतीची नालेसफाई आपण सगळ्या पूर्ण 10च्या 10 झोनमध्ये केलेली आहे. अद्यापही काही ठिकाणी नालेसफाई सुरू आहे, कारण लोक पुन्हा पुन्हा नाल्यामध्ये कचरा टाकतात आणि तो जो कचरा टाकलेला असतो तो पुन्हा पुन्हा काढावा लागतो.
अच्छा,
खास करून झोन नंबर 1, 2 आणि 3 या ठिकाणी औषधी भवन असेल, तुमचं किलेअर्क असेल, तुमचं किराडपुरा असेल, या ठिकाणी पुन्हा पुन्हा नागरिक नाल्यामध्ये कचरा टाकतात आणि ते कचरा पुन्हा पुन्हा काढावा लागतो. त्यामुळं नालेसफाई पुन्हा पुन्हा करावी लागत आहे. अन्यथा आम्ही जे 31 तारखेपर्यंत नालेसफाई पूर्ण होणार, 31 मेपर्यंत, तर 31 मेपर्यंत 100% नालेसफाई पूर्ण झाली असती. परंतु अद्यापही काही ठिकाणी नालेसफाई सुरू आहे, कारण हे नागरिकांचं पुन्हा पुन्हा जे कचरा टाकणं आहे. तर मी या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून असं आवाहन करतो नागरिकांना की नागरिकांनी नाल्यामध्ये कचरा टाकू नये, जेणेकरून की मग आपल्याला उद्या पावसाळ्यामध्ये पाऊस आल्यानंतर नाल्यामध्ये चोकअप होणार नाही आणि घरामध्ये पाणी शिरणार नाही.
नागरिकांना
कारण आम्ही प्रशासनाच्या वतीनं तर पूर्ण दक्षता घेतलेली आहे.
बरोबर.
मागच्या 2 महिन्यापासून नालेसफाई करत आहोत, परंतु नाल्यामध्ये जर कचरा नाही टाकला तर ही नालेसफाई सक्सेस राहणार आहे. जर नागरिकांनी नाल्यामध्ये कचरा टाकला तर पुन्हा ते नाले चोकअप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा पद्धतीनं आम्ही नालेसफाईच्या रिगार्डिंग चांगल्या पद्धतीनं काम माननीय प्रशासक महोदयांच्या मार्गदर्शनाखाली केलेलं आहे.
खूप छान सर. काही यंत्रणा आपली सज्ज आहे का सर? पावसाळ्यात आपण बघितलेलं आहे की चेंबर वगैरे ते ओव्हरफ्लो होतात आणि काही नाले आणि गटारी पण ओव्हरफ्लो होतात, तर याच्यासाठी आपण काय उपाययोजना केली?
यंत्रणा सज्ज आहे सर. आपल्याकडं सध्या जेटिंग मशीन आहेत, 9 झोनला 9 जेटिंग मशीन आहेत, त्यानंतर 3 व्हॅक्यूम मशीन आहेत. आम्ही रिगार्डिंग पावसाळ्याच्या संदर्भाने एक 3 युनिट तयार करतो, 5-5 मशिनरीचे. त्या एक युनिटमध्ये एक JCB असतं, एक व्हॅक्यूम मशीन असतं. व्हॅक्यूम मशीन ते सक करून घेण्यासाठी, जर पाणी वगैरे गेलं तर ते ओढून घेण्यासाठी, सक करून घेण्यासाठी असतं.
बरोबर.
JCB जे आहे ते काही अडकलं कुठं तर त्याला ढकलणे, झाड पडलं तर ते उचलणे वगैरे ह्याच्यासाठी एक ट्रक, एक हॉपर, ट्रेलर पंपाला वाहतूक करून नेण्यासाठी एक हॉपर आणि एक लॅडर, अशा 5 मशिनरीचा एक युनिट, असे 3 युनिट आम्ही 24 तास सज्ज ठेवतो. एक युनिट आमचं यांत्रिक विभागामध्ये असतं, एक युनिट पदमपुरा फायर स्टेशनमध्ये असतं आणि एक युनिट आमचं सेवन हिलच्या फायर स्टेशनमध्ये असतं. ह्या तिन्ही युनिट आम्ही 24 तास सज्ज ठेवतो. ते तिन्ही युनिटला कॉर्डिनेट करण्यासाठी एक कंट्रोल रूम आमच्याकडे आहे. त्या कंट्रोल रूमचा मोबाईल नंबर आहे 85 510 580 80, 85 510 580 80 असा तो कंट्रोल रूमचा नंबर आहे. असा कंट्रोल रूम आहे. त्या कंट्रोल रूमवर 24 तास कर्मचारी असतो आणि पावसाळ्याच्या पूर्ण पिरियडमध्ये ही कंट्रोल रूम आम्ही सज्ज ठेवतो.
खूप छान सर. नुकताच आपण काही नवीन मशिनरी पण खरेदी केलेली आहे, त्याच्याबाबत नागरिकांना आपण काही कळवणार का?
हो. ड्रेनेजच्या संदर्भात आपण 9 जेटिंग, प्रत्येक झोनला एक एक जेटिंग आहे, आणखीन एक एक जेटिंग प्रत्येक झोनला घेत आहोत. म्हणजे त्याचं असं होतं की ज्या ज्या ठिकाणी 3000 लिटरची अशी छोटी जेटिंग दिलेली आहे, तिथं मोठी जर लाईन असेल, मुख्य लाईन जर असेल तर त्यांना ते चोकअप 3000 लिटरच्या छोट्या जेटिंगनं होत नाही. तर अशा वेळेला त्या ठिकाणी मोठी जेटिंग आवश्यक असते.
तर ह्या झोनमधून त्या झोनमध्ये, त्या झोनमधून ह्या झोनमध्ये असं त्या जेटिंग डायव्हर्ट करावं लागतात. तर त्याच्यावर उपाययोजना म्हणून प्रत्येक झोनमध्ये आता 2-2 जेटिंग मशीन द्यायचं नियोजन आहे. त्या दृष्टीनं आपण 9 जेटिंग मशीन नवीन खरेदी करतो आहे आणि मग ती जेटिंग मशीन खरेदी झाल्यानंतर प्रत्येक झोनला एक छोटी आणि एक मोठी, म्हणजे एक 3000 लिटरची आणि एक 10,000 लिटरची अशा 2 जेटिंग मशीन प्रत्येक झोनला उपलब्ध होतील.
मोठी असे दोन.
सध्या आपल्याकडे 3 व्हॅक्यूम मशीन आहेत, त्याबरोबरच आपण आणखीन 2 मोठ्या व्हॅक्यूम मशीन खरेदी करतो आहे. त्यामुळे व्हॅक्यूम मशीनची संख्या आपल्याकडे पुरेशी होणार आहे.
याचा अर्थ असा की आपण तयारी आपली पूर्ण आहे. कुठल्याही प्रकारची उपस्थिती जर उद्भवली, परिस्थिती उद्भवली तर त्याला तोंड देण्यासाठी आपण सज्ज आहोत आणि आपल्याकडे यंत्रणा
येस, बिलकुल यंत्रणा सज्ज आहे.
सज्ज आहे,
आपल्याकडं 176 वाहनं आहेत, सर्व वाहनं सुसज्ज आहेत. आणि विशेष म्हणजे मागच्या GRनुसार, शासनाच्या GRनुसार 15 वर्षापुढची सर्व वाहनं निर्लिखित करून नवीन वाहनं खरेदी करा असा जो आदेश होता, त्या आदेशानुसार माननीय प्रशासक महोदयांच्या परवानगीनं आपण 84 नवीन वाहनं खरेदी केलेली आहेत या मागच्या एक वर्षामध्ये. त्यापैकी बहुतांश वाहनं आलेली आहेत, काही वाहनं येत आहेत, लवकरच बाकी सर्व वाहनंही प्राप्त होणार आहेत. तर त्या दृष्टीनं विचार केला तर आता सर्व नवीन वाहनं उपलब्ध झालेली आहेत, यंत्रणा सुसज्ज आहे आणि त्यामुळं आता या मान्सूनमध्ये कुठल्याही प्रकारची कशीही परिस्थिती उद्भवली तरी यांत्रिकी विभागाची सगळं यंत्रणा आणि मनुष्यबळ 100% तयार आहे अशी मी खात्री देतो.
तयार आहे. बरोबर. सर, नागरिकांसाठी काही आपण मेसेज देईल, आव्हान?
नागरिकांना हेच सांगायचं आहे की ड्रेनेज चेंबरमध्ये जे काही ज्याला मॅनहोल म्हणतात, actually that's a machine hole, कारण माणसांनी त्यामध्ये उतरू नये असा निर्देश आहेत. माणसांनी उतरायला नको पाहिजे, मशीनच्या माध्यमातून ती हे करायचं आहे. तर त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी कचरा टाकला जातो, बांधकामाचा मलबा टाकला जातो, त्यानंतर बाटल्या वगैरे टाकल्या जातात. तर असं टाकल्यामुळं ड्रेनेज चोकअपचं प्रमाण वाढतं आणि ते काढण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. ते जर चेंबरमध्ये असेल तर आता आपण एक नवीन मशीन खरेदी केली आहे, ती रोबोटिक मशीन आहे, ते अत्यंत अत्याधुनिक मशीन आहे. तर त्या रोबोटिक मशीनमुळं आपण असे चेंबर्स क्लीन करणं सुरू केलेलं आहे आता मागच्या एका आठवड्यापासून. तर ते शक्य होणार आहे, परंतु फोर्समुळं जर ते ड्रेनेज लाईनमध्ये जाऊन बसले, हे सगळे कपडा किंवा बाटल्या वगैरे असतील, हे जर लाईनमध्ये जाऊन बसलं तर ते काढणं अत्यंत अवघड होतं. तर त्या दृष्टीनं मी नागरिकांना असं आवाहन करेल की आपण चेंबरमध्ये अशा पद्धतीचे काही मलबा किंवा कचरा वगैरे टाकू नका, त्याच पद्धतीने नाल्यामध्ये असं टाकू नका. आपल्या महानगरपालिकेनं आपल्याला घरोघरी कचरा संकलनासाठी यंत्रणा उपलब्ध करून दिलेली आहे. घरोघरी ॲटो येत आहेत, तर तुम्ही ती जी घंटागाडी आहे त्या घंटागाडीमध्ये कचरा द्या.
बरोबर.
कचरा नाल्यामध्ये टाकणं, उघड्यावर टाकणं किंवा ड्रेनेज चेंबरमध्ये टाकणं ही अत्यंत चुकीची पद्धत आहे आणि त्यामुळंच मग आपणच स्वतः ती आपत्ती आपल्यावर ओढवून घेतो आहे. तर प्रशासनाला सगळं नागरिकांनी सहकार्य करावं आणि असा कचरा उघड्यावर किंवा इतरत्र टाकू नये असं मी आवाहन करेन.
हो ना.
नागरिकांनो, जसं आपण ऐकलं, चेंबरमध्ये आता महानगरपालिकेतर्फे तंत्रज्ञानाचा वापर करून ते चेंबर साफ केले जात आहे. आणि जसं सरांनी आपल्याला आवाहन केलं, नाल्यामध्ये आणि चेंबरमध्ये कृपया करून कचरा टाकू नये आणि महापालिकेशी सहकार्य करावे. आणि त्याच्यात सर्वात महत्त्वाचा, चेंबर किंवा मॅनहोलमध्ये स्वतः किंवा कोणत्याही माणसाला उतरू नका. महापालिकेला तुम्ही कळवला तर आमच्याकडे जी मशिनरी आहे ते मशिनरीच्या मदतीने आम्ही तो चेंबर किंवा नाला तुम्हाला साफ करून देईल. खूप खूप धन्यवाद सर, आपण आले याबाबत.
धन्यवाद सर. धन्यवाद सर, धन्यवाद.